त्यात सगळी सुधारणा करून आपल्या जागा मिळाल्याचं त्याच्यात जोडून परत या गावचे मायणीच्या अंडर जेवढ्या ग्रामपंचायत आहेत त्यांच्या सगळ्यांच्या एन ओ सी जोडून तो प्रस्ताव पुन्हा पाठवण्यात आलेला आहे आणि वरिष्ठ पातळीवर सुद्धा हालचाली चालू आहे. आता हा स्टाफचा जो प्रश्न आहे त्याच्याबद्दल आपण वारंवार पाठपुरावा करतोय. सोनवणे साहेबांनी सुद्धा एस पी साहेबांना वगैरे प्रत्यक्ष भेटून सांगितलेलं आहे की मायणीसाठी स्टाफची अत्यंत गरज आहे. म्हणजे आपल्याला अजून एक किमान म्हणजे टोटल इथं पंधराचा जरी स्टाफ भेटला तरी आपल्याला बऱ्याच अडचणीवर मात करता येऊ शकते. त्या चोऱ्यांचा जो प्रश्न आहे त्या चोऱ्यांच्या प्रश्नामध्ये कसं आहे, आपल्याला काही तांत्रिक बाबीवर आपण आधारित तपास करतो. त्याच्यामध्ये सी सी टी व्ही आलं तर बऱ्याच ठिकाणी जे सी सी टी व्ही भेटले ते आपण पाठवलेले आहेत, आपल्या एल सी बीला पाठवलेले आहेत, त्यातनं काही नावं निष्पन्न झाली तर पुढचा तपास होणार आहे. त्याचबरोबर आता या सुरमुख सरांच्या याच्यामध्ये आपण डम डाटा सुद्धा काढलेला आहे, ते, ते जे पत्र पाठवलेले आहेत त्याचा अनालिसिस करून काहीतरी निष्पन्न होईलच त्याच्यामध्ये. फक्त आता थोडासा वेळ लागतो एवढाच प्रश्न आहे आणि ह्या गोष्टी बंद होतील आणि त्याच्यासाठी आपण भरपूर प्रयत्न करू आपल्या पोलीस प्रशासनाच्या माध्यमानं. याची मी ग्वाही देतो तुम्हाला. पोलीस स्टेशनचा जो प्रश्न आहे तो वरिष्ठ पातळीवरचा आहे, त्याचा आपण पाठपुरावा करतोयच आपल्या एस पी साहेबांच्या माध्यमातून. तो पण प्रश्न लवकर मार्गी लागेल असे आता सध्या चिन्ह दिसून येत आहेत.
साहेब जरा एक मिनिट तुमचं घेतो मी. आता निवेदन दिले परवा, मग शुक्रवारी निवेदन दिले. एखाद्या वरिष्ठ अधिकाऱ्याला काय येणं जाणं जा झालं नाही इथपर्यंत, का त्यांना वाटलं नाही बाबा खरंच त्यांच्या भावना तीव्र आहेत, आपण तिथपर्यंत पोचावं, आपण त्यांचं काय समस्या आहे जाणून घ्यावी.
आता
हे नाही नाही हे आम्ही ग्रामस्थ म्हणून, रहिवासी म्हणून हे आम्ही धरायचं का नाही, गृहीत धरायचं का नाही धरायचं?
आता सोनवणे साहेब येणार होते, पण तो दिल्लीचा आरोपी अटक केल्यामुळे त्याला कोर्टात भेटवायला ते सातारला गेलेले आहेत
महत्वाच्या मिटिंगला साहेब येते, महत्वाच्या मिटिंगला यायला पाहिजे ना साहेबांनी.
आणि पण आरोपी आज भेटवायचा होता त्यामुळे ते उपस्थित नाहीत.
विषय काय माहिती आहे पाटील साहेब, व्यापाऱ्यांच्या एवढ्या तीव्र भावना आहेत त्या की एक चोरी झाली की लगेच दुसरा, एक चार दिवसात लगेच दुसरी चोरी होत्या. अशी साखळीच चालू आहे. गेले एक दोन महिना झाला तर कंटिन्यू चालू आहे चोऱ्या.
नाही.